एक सपोज टार्गेट ठेवून मी स्टडी केलेला आहे सर. सपोज आता प्रीला तीन महिने आहेत.
टार्गेट म्हणजे पुस्तक संपवायचं टार्गेट
नाही, ते तसे नाही सर, पुस्तक संपवं टार्गेट नाही.
नाही, बऱ्याच जणांचं असेल.
हा, पुस्तक संपवायचं टार्गेट आपलं नाही, त्यामुळे सर रिझल्ट मुलांचा येत नाही. तर पुस्तक संपवायचा विचार न करता आधी आपण सुरुवातीला क्वेश्चन पेपरचा अनालिसिस करून की आयोगाला नेमकं काय अपेक्षित आहे. बऱ्याच जर सर तुम्ही मागाशी म्हणल्याप्रमाणे की मुलांच्याकडे क्वेश्चन पेपर नसतात, सिलेबस नसतात आणि आपलं चालूच आहे, वाचन चालूच आहे, पुस्तक संपवणं चालू आहे, ते थांबवून मुलांनी सुरुवातीला क्वेश्चन पेपरचं पूर्ण अनालिसिस करून कुठल्याही क्लासेसचं मटेरियल न घेता स्वतः वैयक्तिक अनालिसिस करण्यावर भर दिला पाहिजे. आणि त्यानंतर मग तुमचा मग ऑटोमॅटिकच अप्रोच हा असा कोणी सांगून डेव्हलप नाही होत किंवा मी तुम्हाला सांगितलं की हे मुद्दे करून जावा पास व्हाल असं होतच नाही. तुम्हाला ते क्वेश्चन थ्रू गेल्यावरतीच अप्रोच तुमचा डेव्हलप होईल आणि त्यानंतर मग तुम्ही जे तुमचे संदर्भ साहित्य आहेत त्यातनं थ्रू अभ्यास करा.
नमस्कार, मी kiran nimbhore, वास्तव कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत. पी एस आय दोन हजार बावीस परीक्षेतून पी एस आयमध्ये निवड झालेले अजिंक्य पवार सर आपल्यासोबत आहेत. सर, वास्तव कट्ट्यावरती आपलं स्वागत.
सर्वांना नमस्कार. मी सर्वप्रथम वास्तव कट्टा आणि सरांचे खूप आभार मानतो की या आत्ताच नाही पूर्ण पूर्ण प्रवासामध्येच विद्यार्थ्यांच्या काही अडचणी असतील ते कायमच सर विद्यार्थ्यांसोबत असतात, त्याबद्दल सर खूप thank you.
नाही, ते आमचं कामच आहे. ठीक आहे. आज सरांविषयी आपण बोलणार आहोत ते त्यांचा एकंदरीत स्पर्धा परीक्षेतील प्रवास आणि विद्यार्थ्यांना बहुमूल्य असं मार्गदर्शन त्यांच्याकडून होणार आहे. कारण ज्यावेळेस त्यांच्यासोबत चर्चा करत होतो त्यांना ज्या अडचणी आल्या आणि त्या अडचणींवर मात करून ते आज यशापर्यंत आलेत. नक्की त्यांचा प्रवास कसा होता आणि विद्यार्थ्यांना बहुमूल्य सल्ले त्यांच्याकडून मिळणार आहेत, कारण त्यांच्या बोलण्यामधून ते जाणवत होते. सर, आपण या सगळ्या गोष्टींवरती बोलणार आहोतच, परंतु तुम्ही बोलताना सांगितलं की तुमचं बारावी सायन्स झालं, नंतर तुम्ही स्पर्धा परीक्षेसाठी
पुण्याला
परत कला शाखेकडे गेले, आर्ट शाखेकडे गेले आणि अभ्यासाला पुण्याला आले. काय नक्की स्पर्धा परीक्षेत यायचं का ठरलं होतं?
सर एक आपली परिस्थिती ग्रामीण भागातील कुठल्याही कुटुंबाला असं वाटतं की एक सरकारी अधिकारी झाल्यानंतर की माझी परिस्थिती कुठेतरी स्थिरस्थावर होईल आणि एक चांगले दिवस आपल्या कुटुंबाला येतील, ह्याच तेच जिद्द मनाशी बाळगून बारावी सायन्सला जेव्हा होतो त्यावेळेस असंच जे सक्सेसफुल अधिकारी आहेत त्यांची भाषणं ऐकून त्यांच्याशी प्रभावित होऊन आर्ट्सला जाण्याचा बारावी सायन्स थ्रू निर्णय घेतला. तर ॲक्च्युली त्यावेळी घरातले सगळे अपोज करत होते की तू एक टेक्निकल बॅकग्राऊंड एज्युकेशन घ्या. वडील पण त्यासाठी म्हणजे सांगत होते, समजावत होते मला. पण मी इकडं पुण्याला येऊन आर्ट्सला ॲडमिशन घेतलं आणि त्यानंतर मग प्रवास चालू केला. तीन वर्ष कॉलेज करता करत करत होतो, पण त्यात इतक्या एफिशियन्सी होत नव्हतं. त्यानंतर मग दोन वर्ष ते लॉकडाऊनमध्ये गेली आणि लॉकडाऊन नंतर आल्यावरती मग पूर्ण फोकस करून तीन वर्षात अभ्यास करून व्यवस्थित आज पोस्ट मिळवली.
म्हणजे कॉलेज करत असतानाच तुम्ही अभ्यासाला सुरुवात केली.
हां, ॲक्च्युली सर तो प्रवास असा आहे की मी पण ठरवलं की की तीन वर्ष आपण कॉलेज असतानाच अभ्यास करू आणि एकविसाव्या वर्षी पोस्ट काढू, पण तो ॲक्च्युली सर माझा निर्णय चुकलेला होता. तर ते नंतर मला रिअलाईज झालं. तर मी आता नवीन विद्यार्थ्यांना हे सांगू इच्छितो की तुम्ही प्लॅन बी ह्या क्षेत्रामध्ये येण्याच्या पूर्वीच प्लॅन बी तुमचा रेडी असला पाहिजे आणि त्यानंतरच तुम्ही एक पूर फुल्ली चार वर्ष प्रिपेअर करून या क्षेत्राला देऊ शकता. कारण की मी एकतर एक माझा एकाच दगडा पाय होता, डायरेक्ट इथनं संपलं की मी डायरेक्ट जाऊन मला शेती करण्यास भाग होतं, त्यामुळे तो माझा निर्णय चुकलेला. त्या निर्णयाला कोणी प्रभावित न होता आर्ट क्षेत्राकडे न जाता एक सायन्स बॅकग्राऊंड निवडा किंवा इंजिनिअरिंगचं निवडा. आणि सर आता असं झालंय की आमच्या वेळी लॉ विषय होता, तो लॉ विषय काढून टाकलाय आणि सायन्स आणि मॅथ्स रिझनिंगला आयोगाने वेटेज वाढवले, त्यामुळे टेक्निकल ज्यांचं स्ट्रॉंग आहे त्यांचंच सिलेक्ट होण्याचं प्रमाण यामध्ये जास्त आहे.
बरोबर. तर तुम्ही ज्यावेळेस आलात, बारावी सायन्स होतं तुमचं, तुम्ही आर्टला ॲडमिशन घेतलं आणि स्पर्धा परीक्षेची सुरुवात केली, कशा पद्धतीने तयारी करत होते?
सर सुरुवात हां सुरुवात सर मी एक पहिलं एक फर्स्ट इयर तर पूर्ण कॉलेज वगैरे एन्जॉय करतच आलो.
सुरुवात कशी झाली म्हणजे?
त्यानंतर मग सेकंड इयरपासून सुरुवातीला म्हणजे असं एक अप्रोच नव्हता कुठलाच, आणि त्यावेळी सर असं होतं की मॅच्युरिटी नव्हती, असंच म्हणजे वाचत होतो वाचत होतो पण एक कुठेतरी दिशा मिळत नव्हती. पण तेच तीन वर्षाचा अभ्यास झिरो म्हणाल तर काही हरकत नाही मी म्हणेन, कारण मी नुसत्या अभ्यासिका लावलेल्या आणि त्यात फक्त बसत होतो, पानं पलटत होतो, कुणाचा हां टाइमपास म्हणू शकता तुम्ही.
फक्त टाइमपास.
आणि तेच सांगणार की ते तुमची ती मॅच्युरिटी नसते, तुम्ही ती परिपक्वता नसते की बाबा कुठला अभ्यास करायचा आणि काय करायचा. हे ॲक्च्युली मला ग्रॅज्युएशन झाल्यावरती लॉकडाऊन नंतर पुण्यामध्ये आल्यावरती काही शिक्षकांचे वगैरे मार्गदर्शन घेतल्यानंतर मला समजलं, योग्य अप्रोच मिळाला.
बरं. पण आता तुम्ही सांगितलं की तुम्ही पुण्यातच कॉलेजलाच पुण्याला होते, अभ्यास त्यावेळेसपासूनच लायब्ररी लावली की नंतर ग्रॅज्युएशन झाल्याच्या नंतर?
हां, पुण्यातच कॉलेज. थर्ड इयरपासून सर मी ॲक्च्युली चालू केलं.
आणि क्लासेस वगैरे काय केले?
हां सर, मी आता इंटिग्रेटेड बॅच कुठली लावली नव्हती. मी जे मी माझे विषय जे कच्चे होते, जसं की स सचिन ढवळे सरांच्याकडे मॅथ्स रिझनिंग केलेलं आहे, गणेश कडकर सरांच्याकडे इंग्लिशचे आणि अमोल पाटील सरांच्याकडे मराठीचे, म्हणजे असं इंडिव्हिज्युअल जेव्हा माझा वीक सब्जेक्ट होता तोच मग विथ हां मुख्य परीक्षेला सुरुवातीला मग काय नाही, म्हणजे इंडिव्हिज्युअल प्रिपेअर बऱ्यापैकी मी करत होतो.
म्हणजे हे बऱ्यापैकी तुम्ही मुख्य परीक्षेलाच केलेलं आहे. बरं, मग कशा पद्धतीने अभ्यास होता?
सर माझी अभ्यासाची पद्धत असं असायची की एक सपोज टार्गेट ठेवून मी स्टडी केलेला आहे सर. सपोज आता प्रीला तीन महिने आहेत,
टार्गेट म्हणजे पुस्तक संपवायचं टार्गेट?
नाही ते तसे नाही सर, पुस्तक संपवं टार्गेट नाही.
नाही, बऱ्याच जणांचं असेल.
हां, पुस्तक संपवायचं टार्गेट आपलं नाही, त्यामुळे सर रिझल्ट मुलांचा येत नाही. तर पुस्तक संपवायचा विचार न करता आधी आपण सुरुवातीला क्वेश्चन पेपरचं अनालिसिस करून की आयोगाला नेमकं काय अपेक्षित आहे. बऱ्याच जर सर तुम्ही मागाशी म्हणल्याप्रमाणे की मुलांच्याकडे क्वेश्चन पेपर नसतात, सिलेबस नसतात आणि आपलं चालूच आहे, वाचन चालूच आहे, पुस्तक संपवणं चालू आहे, ते थांबवून मुलांनी सुरुवातीला क्वेश्चन पेपरचं पूर्ण अनालिसिस करून कुठल्याही क्लासेसचं मटेरियल न घेता स्वतः वैयक्तिक अनालिसिस करण्यावर भर दिला पाहिजे. आणि त्यानंतर मग तुमचा मग ऑटोमॅटिकच अप्रोच हा असा कोणी सांगून डेव्हलप नाही होत किंवा मी तुम्हाला सांगितलं की हे मुद्दे करून जेव्हा पास होल असं होतच नाही. तुम्हाला ते क्वेश्चन थ्रू गेल्यावरतीच अप्रोच तुमचा डेव्हलप होईल आणि त्यानंतर मग तुम्ही जे तुमचे संदर्भ साहित्य आहेत त्यातनं थ्रू अभ्यास करा असं मला
बरं, मग सब्जेक्ट वाईज कसा अभ्यास करत होता?
वाटतं. सब्जेक्ट वाईज सर मी काय करायचो, डेली दोन सब्जेक्ट घ्यायचो. सपोज सकाळ सेशनमध्ये एक आणि संध्याकाळ सेशनमध्ये एक करायचो आणि त्यावरती दररोज आता आमचा सगळा एम सी क्यू पॅटर्न होता, त्यामुळे तुमचं क्वेश्चन पेपर सॉल्विंग ती टेक्निक तुमची डेव्हलप झाली पाहिजे. मग साधारण मी दीडशे दोनशे दररोज क्वेश्चन मी सॉल्व्ह करायचो डेली टार्गेट बेसिसवर. आणि सर मी एक डायरी केलेली, म्हणजे मी ट्रॅक रेकॉर्ड ठेवायचो माझं की मी किती करतोय आणि किती नाही. म्हणजे पंधरा दिवसाचं मी एक टार्गेट सेट करायचो. ज्यावेळी माझा आता फर्स्ट रिडिंगच्या वेळेस तर सर्व फर्स्ट रिडिंगच्या वेळी मी काय नोट्स वगैरे काढल्या नव्हत्या, मग पंधरा दिवसाचा टार्गेट ठेवून मी अभ्यास करायचो. त्यामध्ये दोन विषय संपवायचो आणि मग त्याच पद्धतीनं डेली टार्गेट ठेवायचं, किती पूर्ण झाले बघायचं आणि एकदा पंधरा दिवसाला आपण तो चार्ट बघायचा की आपण ॲक्च्युली अभ्यास किती केला आहे आणि टाइमपास किती केला आहे. मग ते सुरुवातीला काय माझं हा सुरुवातीच्या काळात तर टाइमपास जास्त व्हायचा.
काय जास्त बरं आहे, टाइमपास की अभ्यास? बर.
त्यानंतर मग एक अशी वेळ येते की व्यवस्थित प्रोडक्टिव्ह चांगला अभ्यास होतो आणि ते सवय लागते. म्हणजे तेच तुम्ही टार्गेट जेव्हा शंभर टक्केच ठेवाल तर ॲटलिस्ट तुम्ही शंभर टक्के नाही अचीव करू शकत, पण त्याच्या आसपास तर कुठे तरी पोहोचताय. पण जेव्हा तुम्ही काहीच मांडत नाही किंवा कुठंच लिहून ठेवत नाही, बाबा माझ्या काय चुका झाल्यात काय, मग त्यातच गुरफटत राहताय आणि फक्त वेळेचं वेस्टेज होत होऊ शकते त्यामध्ये.
बर, पी एस आयच व्हायचं ठरवलं होतं की कुठली पोस्ट मिळेल ती घ्यायची?
नाही सर, पी एस आय आपल्या ड्रीम पोस्ट होतं. वर्दीची लहानपण म्हणजे आता सर आमचं मी सातारा जिल्ह्यामधून येतो, तर वर्दीची क्रेज आर्मी तुम्हाला माहितीच आहे सर, सैनिकांचा जिल्हा आमचा ओळखला जातो.
बरोबर बरोबर.
त्यामुळं सुरुवातीला आर्मीसाठी मी ट्राय केलेला बारावीमध्ये, पण काय कारणास्तव तिकडे झालं नाही आणि पदाची क्रेज होती, वर्दीची क्रेज होती. आणि हे सर असं पद आहे की तुमचा डायरेक्ट लोकांशी संबंध आहे आणि ग्राउंड लेवलला काम करायची संधी मिळते, त्यामुळं वर्दीची आवड, त्यामुळे हेच.
कितवा अटेम्प्ट होता?
सर मी हा माझा सेकंड अटेम्प्ट होता.
बर
दोन हजार एकवीस साली मी पहिला पूर्व दिलेली, त्यावेळी पॉईंट पन्नासनं माझा रिझल्ट पूर्वलाच उडालेला.
बर.
मग त्यानंतर मग न खचता कंटिन्यू सातत्य ठेवलं. मग ब्लेस होतो की कारण की एकाच वर्षी दोन प्रिलियम होते त्यावेळी. एक पूर्वपरीक्षा सव्वीस फेब्रुवारीला एक होती बावीसमध्ये आणि आठ ऑक्टोबरला होती. मग सव्वीस फेब्रुवारीची मी फेल झालो पॉईंट पन्नासनं. त्यानंतर मग अभ्यास सातत्य ठेवलं, नियोजन आखलं व्यवस्थित आणि मग तिथनं नाही कुठलं अडकळता पास होत गेलो.
झालं, कमी वयातच झालात की तुम्ही, म्हणजे कमी वेळात तुम्हाला पोस्ट मिळाले.
हां, मग कमी वयात सर मिळाली. त्यामध्ये जे मला मार्गदर्शक होते किंवा माझे मित्र, या दुसरं एक माझं सर सांगणं आहे की मित्रांच्याबद्दल आता उल्लेख निघाल्यास म्हणून मी सांगतो की या प्रवासात तुमचे सोबती कोण आहेत ते पण तुमच्या रिझल्टमध्ये लय मॅटर करतात. आता सर मी खूप म्हणजे नशिबान समजतो की मला चांगले मित्र मिळाले, योग्य मार्गदर्शक मिळाले. सर माझे विशाल आणि त्याचा विशेष मी नामोल्लेख करू इच्छितो दोन मित्रांचा, विशाल आणि आकाश, यांचा ह्या प्रवासामध्ये सर खूप मोलाचा वाटा आहे. आता काही माझ्या जीवनामध्ये असे प्रसंग घडले फॅमिलीमध्ये म्हणा किंवा काय, म्हणजे म्हणजे डिमॉरलाइज करणारे किंवा मानसिकदृष्ट्या मी थोडंसं झालेलो, खचलेलो.
खचणार
मग त्या काळात त्यांनी मला उभारी दिली. मग तुम्ही असे मित्र निवडा की तुमचं पाय न खेचता तुम्हाला उभारी कशी देतील. तर ते दोघांना मी ह्या माध्यमातून खूप thank you. आता मी असं आपण मित्राला काही thank you म्हणत नाही, पण मला ह्या माध्यमातून म्हणायचं आहे, चांगले मित्र निवडा, त्यांच्यासोबत चांगलं ग्रुप डिस्कशन करा. ग्रुप डिस्कशनमध्ये पण एक पाच सहा जणांचा ग्रुप करू नका किंवा वायफळ चर्चा न करता कमीत कमी तीन ठेवा, मॅक्स चार ठेवा. आपला जो विषय स्ट्रॉंग आहे कुठल्याही म्हणजे निरपक्ष भावनेतून, म्हणजे काय त्यात निस्वार्थ ठेवता तुम्ही डिस्कशन करा किंवा मनात ठेवून तुम्ही डिस्कशन करताय.
ते कसं असलं पाहिजे ग्रुप डिस्कशन कसं असलं पाहिजे?
हां सर, ग्रुप डिस्कशन तेच मॅक्सिमम तीनचा ग्रुप एकदम बेस्ट होता आमचा. हां, तर सपोज माझा पॉलिटिक्स स्ट्रॉंग होतं तर मी पॉलिटिक्सचं त्यांना समजवायचो, त्यांचा करंट आणि बाकीचे विषय स्ट्रॉंग होते मग ते मला समजवायचे, कुठल्याही स्वार्थ न ठेवता एकदम फुल्ली ओपन माइंडेड, बाबा मी जसं करतो मी झाला पाहिजे, माझा मित्राचं पण झालं पाहिजे, ह्या भावनेतून आम्ही अभ्यास केलेला.
बरं, ज्यावेळेस तुमचा फायनल रिझल्ट आला कुठं होते?
सर मी पुण्यामध्येच होतो.
बरं, वाटच पाहत होते रिझल्टचे.
हा म्हणजे ॲक्च्युली मी माझा इंटरव्ह्यू तीस तारखेला होता आणि दोन दिवस मी भावाकडेच मुंबईमध्ये थांबलेलो. आपले म्हणजे प्रोसेस इतकी लेंदी होती की ह्यावेळी पण वाटलं की रिझल्ट त्या दिवशी लावायचं नाही, एक आरक्षणाचा काहीतरी मुद्दा अजून पेंडिंग होता त्यावरती. पण मग तरी मित्रांचा आग्रह असतो, आलो इकडे आणि त्या रूमवरच होतो. मित्रांनी वगैरे सगळी तयारी करून ठेवली सेलिब्रेशनची वगैरे, पण मला अपेक्षित नव्हतं त्या दिवशी रिझल्ट लागेल, पण रिझल्ट लागला.
पण रिझल्ट येईल म्हणजे तुम्ही पास व्हाल, तुम्ही पी एस I व्हाल हे अपेक्षित होतं?
हां पास, हा हे निश्चितच सर. ज्या दिवशी मला माझा फर्स्ट पेपर झाला मुख्यचा, मला पहिल्या पेपरला शहात्तर पॉईंट पंच्याहत्तर मार्क होते, त्या दिवशी मला समजलेलं की आपलं नाव यादीमध्ये असणार आहे.
बरं,
तसं म्हणजे फुल मी एकदम पॉझिटिव्ह वाईब होत्याच म्हणा, तुम्ही काय म्हणा, ते पहिल्या पेपरनंच मला सगळं परत झालं.
तुम्ही सुरुवातीला सांगितलं की घरून पण तसा विरोधच होता की आधी बाबा तू काहीतरी सेट हो आणि नंतर इकडे तयारी कर.
हां राईट, हां
त्यावेळेस घरच्यांच्या प्रतिक्रिया काय होत्या?
रिझल्टच्या टायमिंगला काय सगळ्यांच्या सर डोळ्यात आनंदाश्रू होते.
हो,
आप्पा आमचं कसं आहे, शेतकरी कुटुंब आहे, आमचं वडील कॉन्ट्रॅक्ट लेबर असतात, त्यामुळे त्यांचं साईड जॉब असतोय असा प्रत्येक जिल्ह्यामध्ये किंवा राज्यामध्ये विविध ते फिरत असतात. आणि माझी आई पूर्ण शेतकरी आहे, म्हणजे फुल सगळे शेती माझी आई वन एकटे हँडल करते कुटुंबामध्ये. तर मग काय सगळ्यांच्या डोळ्यात आनंद अश्रू होतं, सगळ्यांना खूप आनंद झालेला, भारी मोमेंट होतं ते.
बरं,
त्या मोमेंटसाठी सर कष्टाचं थोडक्यात त्यांच्यात चीज झालं बस.
ठीक आहे, तुमचं सिलेक्शन झालं, पण आता नवीन भरपूर विद्यार्थी येतात.
हम्म.
तुम्ही जसे भाषणं ऐकून आलात, आताही भरपूर विद्यार्थी भाषणं ऐकून येतील किंवा आपल्या वास्तव कट्ट्यावरच्या मुलाखती ऐकून देखील थोडंसं काय आपण म्हणतो ना एक्सटर्नल मोटिवेशन, ते मोटिवेशन काय सांगाल तुम्ही विद्यार्थ्यांना?
हम्म. शंभर टक्के. सर विद्यार्थ्यांना मला सांगणं आहे की ते तुम्ही एक जे ग्रॅज्युएशन करताय, जे माझ्याकडून चुका झाल्या की मी ग्रॅज्युएशन पूर्ण व्यवस्थित केलं नाही, म्हणजे ॲक्च्युली तुमचा जो काळ कॉलेजचा काळ आहे की नाही, तुमचा डेव्हलप होण्याचा काळ आहे, तो काळ तुम्ही इकडच्या येऊन पुण्यामध्ये येऊन एखाद्या अकॅडमी वगैरे फाउंडेशन कोर्सच्या नावाखाली त्यातमध्ये अडकून नका राहू. तो तुम्ही एक्सप्लोर करा, फुल्ली कॉलेज करा एकदम. तो काळ जर एकदा निघून गेला, आता आम्हाला खंत वाटते सर, परवा दिवशी कॉलेजमध्ये सत्कार होता माझा, तर त्या कॉलेजशी काय कनेक्टच नव्हतो मी. ती लाईफ ॲक्च्युली तीन वर्ष ती मिस केल्यासारखी वाटत होती ह्या लायब्ररीमध्ये अडकून. तर आणि दुसरी गोष्ट अशी होत्या की तुमचं टेक्निकल काय नसते, प्लॅन बी काय नसतोय. तर विद्यार्थ्यांना हेच सांगणं आहे की सुरुवातीला आधी प्लॅन बी करा, म्हणजे चांगलं टेक्निकल एज्युकेशन घ्या, इंजिनिअरिंग करा, बी एस सी करा, इंजिनिअरिंगचं एक बॅकग्राऊंड घ्या आणि नंतर मग या क्षेत्रामध्ये या. की ह्या क्षेत्रामध्ये आल्यानंतर पण लगेच कोणताही अकॅडमी लावणं किंवा काय नाव, आधी स्वतःला ओळखा. ते क्वेश्चन तुम्ही मगाशी म्हणल्याप्रमाणे आधी स्वतः क्वेश्चन पेपर बघा, संदर्भ साहित्य बघा, मला झेपतंय का बघा. कारण ह्यामध्ये एकदा पडल्यानंतर परतीचा दौर ह्या ठिकाणी लय कमी आहेत आणि यातनं निघणं पण सर लय लय म्हणजे लय. आता आपण लायब्ररीमध्ये बघतोय की चाळीस पस्तीस तीस ह्या वयाची मुलं पण अजून लायब्ररीमध्ये आहेत.
म्हणजे चक्रव्यूह आहे.
मग तेच तुम्ही एकदा क्षेत्रामध्ये या पडला की इथनं परतीच दोर काटल्यासारखेच आहेत. त्यामुळे आधीच पडताना सहा महिने तुम्ही बघा मला झेपल का, मगच इकडे या. आणि सर कसं आहे, कष्ट केल्यावर शंभर टक्के तुमच्याकडून मी आहे, यश मिळते याला आहेच एकदम.
पण आत्ता तुम्हाला यश नसतं मिळालं तर किती वर्ष दिले असते?
सर मी मॅक्स बघा, आता माझ्यासोबत जो आकाश तयारी करत होता त्याने पण स्वतःला ओळखलं, तो पण माझ्यासोबतच तयारी करत होता, म्हणजे आम्ही कॉलेजपासूनच सोबत होतो सगळं. तर त्याची दोन हजार बावीसची प्रिलियम I think दोन मार्कांना उडलेली आणि मग तेवीससाठी फुल्ली प्रिपेअर केला तरी तेवीस पण त्याला निघाली नाही. मग त्यानं ठरवलं की मला कुठं थांबलं पाहिजे. त्यावेळी काय तर I think त्याचं तेवीस वगैरे वय असेल, म्हणजे अजून त्याचं हातातनं वय गेलं नव्हतं. मग तो मग त्यानं एक इंग्लिश भाषेचं ज्ञान डेव्हलप केलं आणि त्यानंतर तो मग बेंगलोर एअरपोर्टमध्ये तिथं त्याला संधी आली आणि तिथं तो चिकटून गेला, चांगल्या पदावरती तो आहे. म्हणजे मुलांना सांगणं आहे की मॅक्सिमम तुम्ही चार वर्ष द्या, त्यात तुम्ही प्री पण पास होत नाही किंवा मेन्सला अगदीच शेवटच्या टोकाला जाऊन तुम्ही मागे येत नाही. स्वतःचा ॲनालिसिस करा आणि या क्षेत्रातून चार वर्ष मॅक्स, त्यानंतर तुम्ही घरच्यांसाठी ॲटलिस्ट बाहेर पडणं गरजेचं आहे असं वाटतं.
बरोबर. आता ज्यावेळेस रिझल्ट लागतो, बरेच सत्कार होतात, मिरवणुका होतात आणि बऱ्याच जणांना वाटतं की हे खरंच सोपं असेल.
हम्म. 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 हम्म.
खरंच सोपं आहे का एवढं?
नाही सर, ते लायब्ररीतले आपले चेअरची शीट असते का नाही, ती जी अशी त्याचा स्पंज जोपर्यंत झिजत नाही तोपर्यंत हे यश सर काही मिळत नाही. असंच तुम्ही म्हणशील की मी जातो आणि माझं होईल, असं नाही होत sir. Twenty four by seven अभ्यास नाही केला पाहिजे, पण त्या प्रोसेसमध्ये आपण राहिलो पाहिजे. आता माझ्या मुख्यचा अनुभव सांगतो सर. मी लॉचं आता लॉ होता आम्हाला आणि लॉ काय मुखोद्गत केल्याशिवाय ते टाइम वाचत नाही आणि तुम्हाला मॅथ्स रिझनिंगला वेळ पुरत नाही, त्यामुळे तिथं पकड आणणं गरजेचं होतं. तर मी इतक्या वेळा असं सपोज चहाला गेला किंवा असं सपोज तुमचा आता राज्यसेवेचा विद्यार्थी प्रिपेअर करतोय, त्याला आमचा लॉचा काही संबंध नाही, तरी पण त्याला जबरदस्तीने पकडून पकडून म्हणजे ॲटलिस्ट तुम्ही त्या प्रोसेसला पूर्ण वाहून दिलं पाहिजे. ज्यावेळी तुम्हाला आतनच येतं की गड्या माझं ह्यावेळी होणार आहे, ही फिलिंग आली पाहिजे. आणि ती मला निश्चितच मुख्यच्या काळामध्ये आली आणि मग कष्ट केलं की शंभर टक्के रिझल्ट आहेच.
नाही, पण सगळ्यात मोठे चॅलेंजेस कोणते त्याच्यात अभ्यास करताना सगळ्यात मोठे चॅलेंजेस कोणते?
कशामध्ये म्हणलं? हां, अभ्यास करताना सगळ्यात मोठं चॅलेंज सध्या तर सोशल मीडिया आहे.
बर,
सर माझ्याकडे सुरुवातीलाच फीचर फोन होता, म्हणजे आपला कीपॅडवाला.
तर प्रवासामध्ये पूर्ण माझ्या तो सोबतही होता. आत्ता सर आपल्याला म्हणजे तो आईनं गिफ्ट दिल्यामुळे तो अँड्रॉइड आहे माझ्याकडे. पण तेच विद्यार्थ्यांना सांगणार की सोशल मीडियाचा वापर एकदम लिमिटेड. आता आपले जे काही टेलिग्रामला अपडेट आहेत किंवा ऑनलाईन जरी तुमचा क्लास असला तर तुम्ही संध्याकाळी सेशनमध्ये ठेवा.
पण ते टेलिग्रामवर दिवसभर टेलिग्रामच पाहत बसतात ना, काय येतंय काय येतंय.
नाही त्याचं तेच की तुम्ही काय पाहून तर तुमच्या हातात काय नाही आले तर तुम्हाला ते जे माहिती आहे ते सर्वांसोबत तुम्हाला कळणारच आहे. त्यामुळे त्याचा कसा वापर कमी करता येईल आणि अभ्यासावर आपलं जास्त कसा लक्ष केंद्रित करता येईल हे विद्यार्थ्यांनी बघितलं पाहिजे. म्हणजे सोशल मीडियाचा वापर एकदम लिमिटेड. इन्स्टा वगैरे काय तुम्हाला गरजेचं आहे, इन्स्टा तुम्ही डिलीट करा, व्हॉट्सअप डिलीट करा, तुमच्या इथं काय कोणाचं अडत नाही थटत नाही, कुठल्याही नेत्याच्या पोस्टा म्हणजे नाही का त्या राजकारण त्या नुसत्या गप्पाच, आपल्या अभ्यासाच्या व्यतिरिक्त खूप काही सोशल मीडियावर आहे.
बरं,
त्यामुळं थोडं विद्यार्थ्यांनी त्यापासून लांब राहिलं पाहिजे.
पण आता हे जे भरपूर नवीन विद्यार्थी या क्षेत्रात एंट्री करतात, यांनी सुरुवात कशी केली पाहिजे?
सुरुवातीला सर मगाशी सांगितल्याप्रमाणेच एकदम क्वेश्चन पेपर कुठल्याही क्लासचा किंवा मार्केटमधलं न घेता तुम्ही आयोगात स्वतःचं झेरॉक्स काढून ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्यांचं तुम्ही योग्यरित्या अनालिसिस करा. त्यातनं मग तुम्हाला समजेल की बाबा आयोगाला काय अपेक्षित आहे आणि मी कशा रीतीने अभ्यास करू. आता मी काहीतरी सांगेल किंवा काय त्यातनं तुम्हाला अप्रोच डेव्हलपच होणार नाही. तुम्ही स्वतः अनालिसिस करा. आयोगानं आपल्याला एवढं भारी मटेरियल दिलं, इतक्या वर्षाचं म्हणजे एक्झाम प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत सगळ्या, त्याचा तुम्ही वापर करा, ना की कुणाचं आयतं फिडिंग ते काहीच कामाला येत नाही. त्यानंतर मग चांगले संदर्भ साहित्य करा आणि एक सपोज त्यातनं पण तुम्हाला वाटतं की बाबा माझा हा विषय वीक राहतोय, मग तुम्ही इथं पुण्यामध्ये जे फॅकल्टीज आहेत बऱ्यापैकी सगळे चांगले आहेत, सगळे शिक्षक वगैरे, त्यांची तुम्ही मदत घेऊ शकता.
एम पी एस सीचा अभ्यास करायचा असला तर क्लास लावलाच पाहिजेत का?
असं पण नाही सर, काय क्लास लावलाच असं काही गरजेचं नाही. तर बरेचसेच मुलं आहेत की जे विदाऊट क्लासेस पण एक्झाम या पास होतात. पण सपोज नाहीच, आता सपोज आता लॉ सब्जेक्ट असा होता की त्यात त्याला क्लास म्हणजे मी वैयक्तिक लावलेला की लवकर म्हणजे समजलं मला त्यातनं, असं झालं.
पण आपल्याकडे विद्यार्थी असे पेपरच घेऊन येतात, आमचा विद्यार्थी आणि आम्हाला या क्लासला ॲडमिशन घ्यायचं आहे. एम पी एस सी माहीत नसते आणि क्लास लावतात, कितपत योग्य आहे?
नाही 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 तुम्ही हे पूर्ण चुकीचं आहे. तुम्ही आधी मार्केटमध्ये अभ्यास करा. आता म्हणजे कोणतला नाही का जुन्या विद्यार्थ्यांशी भेटा. नवीन पालकांना हेच आहे की तुम्ही तिकडे गावाकडे बसून इकडे तुमचा क्लास डिसाईड करू नका. तुम्ही इथं या, पाल म्हणजे दोन तीन दिवस इथं तुम्ही राहा, जुन्या विद्यार्थ्यांशी चर्चा करा, बाबा खरंच कोणतं शिक्षक चांगले आहेत किंवा त्या त्यांच्यासोबत गेल्यानंतर माझा मार्ग जरा सुकर होईल, ते तुम्ही अनालिसिस करा किंवा त्यानंतर मग एखादा क्लास निवडा. असं त्या जाहिराती आणि अधिकाऱ्यांची भाषणं बघून या क्षेत्रामध्ये येऊ नका किंवा एखादा क्लास जॉईन करू नका, असं वैयक्तिक मला वाटतं.
तुम्ही पुण्यात अभ्यास केला, भरपूर विद्यार्थी पुण्यात येतात, पुण्यातच आलं पाहिजेत का अभ्यासाला?
ॲक्च्युली असं काही नाही सर, गावाकडे राहून पण ias वगैरे आमच्या सातारचे झालेले आहेत, त्यामुळं असं काही नाही. तुम्ही फक्त इथं आल्यावरती काय होतं, एक मला जाणवलं इथल्या वातावरणामध्ये की तुम्ही तुमच्यासोबत कॉम्पीट करणारे पण तीच माणसं आहेत, म्हणजे चालता बोलता सगळीकडे तेच वातावरण एक पुण्यानं मला दिलं निश्चितच, त्याचा मला फायदा झालेला सर. तर गावाकडे राहून तुम्ही ट्वेंटी फोर बाय सेवन त्यामध्ये जर स्वतःला कंट्रोल ठेवून करू शकला तरी कधी पण खर्चाच्या बाबतीत हे सगळं चांगलंच आहे.
बरोबर. तुमच्या पालकांना वाटत होतं की नाही आपल्या मुलांनी काहीतरी आधी एज्युकेशन कंप्लीट करा मग इकडे वळा.
हम्म हम्म हम्म
असे काही पालक आहेत की ज्यांना वाटतं की नाही, आपला मुलगा अधिकारी झालाच पाहिजेत आणि ते त्याला बळजबरी स्पर्धा परीक्षेत तयार करायला लावतात आणि अपेक्षा असतात की आता परीक्षा आली, आता हा अधिकारी होणार.
हम्म हम्म हम्म.
काय सांगाल अशा प्रकारे?
तर वैयक्तिक त्या मुलाचा किती पिंड आहे बाबा, त्याला खरंच त्यात यायचं आहे का, हे आधी पालकांनी बघितलं पाहिजे. उगाच ह्याचा अमक्या अमक्याचा नातेवाईकाचा अधिकारी झाला म्हणजे माझ्या पाल्यानं व्हावंच असा जो पालकांचा अट्टहास आहे तो कमी झाला पाहिजे. मूल <laughs> हा आमचं पोरगं हुशारच होतं, तर त्या विद्यार्थ्याचा पण काय, तर त्यांना दुसरं ठरवलं असलं तर त्याला ते निवडू द्या.
पवारांचा अजिंक्य झाला म्हणजे आमचं पोरगं तर होणारच, ते हुशारच होतं.
आणि सपोज त्यानं जर ह्या क्षेत्रात येण्याचं ठरवलंच आहे मग त्याला आधी वास्तवाचं जाणीव करून द्या, बाबा हे असं असं नाही तर असं असं आहे. हे पालकांचं करतंय की बाबा तुम्ही सगळं दाखवलं पाहिजे, नाहीतर एखादा अधिकारी तुम्ही दाखवताय मोठा चमकणारं सगळं दिसतंय, पण त्या चमकणाऱ्या कधी कधी काचा पण असू शकते. ते तुम्ही व्यवस्थित वास्तव दाखवा आणि मग इकडं क्षेत्र चांगलंच आहे, कष्ट केलं यश मिळतंय, एवढं आहे.
बरं, आता पी एस आय झाल्यानंतर काय गावात काय बदल काय झालाय? म्हणजे तुमच्या गावात नाही, गावात बदल नाही होणार, आतापर्यंत गावांचा बदल नाही करता आला राजकारण्यांना, आपण काय करणार म्हणा, पण पाहण्याचा दृष्टिकोन कसा बदलला?
<laughs> निश्चितच सर, सगळीकडे चौबाजून कौतुक एकदा म्हणजे खूप सगळ्यांचं, म्हणजे जणू की काय मला तर एक सगळ्यांचं इतकं कौतुक वगैरे सगळेच तोंड भरून कौतुक करतात. कधी कधी आम्हाला वाटलं की आमच्या आप्पाने पैसे पाठवलेत का बाकी सगळ्यांनीच पाठवलेत, इतपत झालं सर. पण नाही, गावकऱ्यांना एक अभिमान असतोच प्रत्येक, आणि झाला चांगला पी एस आयचा रिलेट रिझल्ट असायचा चांगला सेलिब्रेट होतो, कारण हे पद असं आहे की सामान्य लोकांना हेच पद जास्त माहीत असतं की बाबा.
तर डेप्युटी कलेक्टरचं सेलिब्रेट होत नाही एवढं, तेवढं पी एस आयचं होतं
हा आणि सर संघर्ष पण पी एस आयचा आमचा असंच आहे. दोन हजार बावीसला पूर्व झाली आमची, त्यानंतर डिसेंबरमध्ये होणार होती, त्या याच्यावर काहीतरी केस पडली, ती दोन हजार तेवीसच्या ऑक्टोबरमध्ये झाली, म्हणजे हा दहा वर्षाचा म्हणजे दहा महिन्याचा काळ होता. त्यानंतर मार्चमध्ये ग्राउंड होणार होतं, ते मे मध्ये झालं. म्हणजे ह्या पी एस आयचे ॲड असे की काय ना काही तर ते एखादी केस असते किंवा व्यक्ती वीजची ॲड अशीच झाली सेम, त्यामुळं रिझल्ट पण त्या पद्धतीनेच मुलं सेलिब्रेट करतात मग.
निश्चितच, कारण ह्या सगळ्या संघर्षातून आज तुमचं पी एस आय म्हणून सिलेक्शन झालं आहे. मुलाखतीच्या शेवटी काय सल्ला द्याल विद्यार्थ्यांना?
दुसरा एक सल्ला असा की प्लॅन तुम्ही आता एंटर झालायच तर डायरेक्ट नाही का इथं पहिल्या पहिल्यांदा आलेल्या सगळ्यांची स्वप्न dysp D सीचे असतात, पण कुठंतरी प्लॅन बी असला पाहिजे. माझ्याकडे तर नव्हता, कारण म्हणजे माझ्याकडे टायपिंग सर्टिफिकेट नव्हतं. मी म्हणायचं कशाला काढायचं कशाला काढायचं जाऊ दे. तर आता सात हजार जागा सात हजारची जी ॲड होती त्यात म्हणजे जो झाला त्याला कसं ॲटलिस्ट एक बॅकअप प्लॅन झाला आणि तो नंतर अजून पुढल्या पोस्टसाठी करू शकतो. त्यामुळं ह्यात आला का नाही आमच्यासारखं नाही, एक आप्पांचं एक आप्पा वाक्य म्हणायचं की सो पी एस आय हा ठीक आहे, पी एस आयच करतोच ठीक आहे, पण ते एक उदाहरण काय द्यायचं की जी माकड असते का नाही आपलं, ती झाडावरनं पडताना का नाही असं पाला घेऊन पडतं.
झाडाचा पाला घेऊन खाली पडतं. तर मग तुम्ही काही ना काहीतरी ह्या क्षेत्रामध्ये आलाय का नाही तर काही ना काही घेऊन पडा. क्लर्क व्हा, काय ना काय पण, म्हणजे क्लर्क व्हा किंवा कुठलीही सरळ सेवेतली पोस्ट काढा आणि नंतर मग तुमचे जे स्वप्न मोठे आहेत ते बघा. आणि ती माकड जर खाली पडताना कुठला पाला त्याच्या हातात नसला तर त्याचा कळप असतो नाही तो सर त्याला एक्सेप्ट नाही करत. त्याच पद्धतीने तुमचं होईल की तुम्ही जर गावाकडे रिकाम्या हाताने आला तर तुम्हाला तो आपला समाज पण तुम्हाला ऍक्सेप्ट नाही करणार. ही सर आप्पांचं वाक्य होतं ते मी एकदम खुणगाटच बांधलेली, काय ना काहीतरी घेऊन पडायचंय. नशिबानं प्रयत्न केलं, पी एस I पदी आपल्या जी ड्रीम पोस्ट होती ती मिळाली. पण विद्यार्थी ते सांगणं की एकाच पोस्टला टार्गेट करता बाबा ह्यातनं बाहेर कसं मला पडता येईल हे तुम्ही बघितलं पाहिजे.
बरोबर. आता आपणला सांगा, फांदीसहित फळांसहित फांदी घेऊन आलोय म्हणावं खाली.
<laughs> हा सर, सगळ्यांच्या आशीर्वादानं ते शक्य झालं.
नक्कीच नक्कीच. खरं तर भरपूर विद्यार्थी आहेत स्पर्धा परीक्षा क्षेत्रात येतात, परंतु अजूनही असे कित्येक विद्यार्थी आहेत की ते पाच सात वर्षापासून अभ्यास करतायत, कुठेतरी यशाच्या जवळ जात आहेत पण यश मिळत नाही. त्या विद्यार्थ्यांना काय सांगा?
सर आता मला पण बरेच लायब्ररीमध्ये सिनियर वगैरे आहेत, ते पण खूप वर्षापासून प्रामाणिकपणे कष्ट करतायत, सातत्याने तयारी करतायत. तर त्यांनी सपोज नाही का एखादा चांगला मार्गदर्शक निवडावा, ते शिक्षक असतील किंवा भले तुमचा एखादा ज्युनियर विद्यार्थी असेल त्याला कसं पटकन यश मिळालं, म्हणजे आपल्या काय मेथड चुकतायत का हे जर त्यांनी अनालिसिस केलं पाहिजे. आणि त्यातनं पण सर होत जर नसलं तर एक ह्या क्षेत्राला एक्झिट घेऊन दुसरा आपण मार्ग निवडला कधी पण चांगला सर.
म्हणजे प्लॅन बी असणं खूप गरजेचं आहे.
हां, मी तेच आपल्या मुलाखतीचा सार हाच आहे की तुम्ही आधी प्लॅन बी निवडा. ह्या क्षेत्रामध्ये आल्यावर प्लॅन बी निर्माण नाही होत. तुमचा आधीच या क्षेत्रामध्ये पडायच्या आधीच माझा प्लॅन बी पाहिजे, मगच मी हे करतो, असं असलं पाहिजे सर.
अगदी बरोबर. निश्चितच सर, खरं तर तुमचं पी एस आय म्हणून सिलेक्शन झालं, पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन आणि तुम्ही वास्तव कट्ट्यावरती अगदी वास्तववादी सल्ले दिले त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार. Thank you.
Thank you, खूप खूप sir thank you.